काय आहेत आपली वाड्यावरची बटाटा भजी मित्रांनो. मित्रांनो पहिल्यांदा वाड्यावर ट्राय केले नाही का ही बटाटा भजी?
न खायचे ते आवडीने.
पहिल्यांदाच काय काय आतापर्यंत पहिल्यांदाच ट्राय.
हा पहिल्यांदाच.
आपली मेंढरं आता टोचून झालेली आहेत सगळी. हो का
तुम्हाला म्हणते मी
मित्रांनो, हे आपलं बघा काका ह्यांच्या शेतात आता आपली मेंढरं आलेली आहेत हो का इकडं. आणि दादा आपल्याला काकांचं सारखं सहकार्य असतं काय हो?
असतं ना काकाने काय हे चाराय लावला आता.
हा, पाण्यातला साप कसं तरंगलाय. हा, हे वाळ्याला वाटाय बी जरा ताणच होत असेल हा?
हा होत ना.
वल्ले मिरच्या लगेच सनसना होत असेल.
हा
कश काय तळते ते आपली बटाट्याची भजी मित्रांनो. मला तर वाटतं कांद्याच्या भज्यापेक्षा एकदम भारी बनते ते तर. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो आता मस्तपैकी आंघोळ बिंघोळ झाली, नाश्ता बिष्टा बी झालाय आणि आपला ब्लॉग झालाय चालू. आपल्या आईला लागलंय काम मित्रांनो, कलर बनवायचं, मेंढराला पाजायचे औषध. नातोदा ते बी आले ते हो का. आपले आता दादा लस घेऊन आले ते आणि नातोदा ते आपलं मदतीला आले ते आपलं नाही का मेंढर टोचू लागाय. डॉक्टर आहे जुनं डॉक्टर.
समज जमत बा आपल्याला, कोकरं काढायचं जमत,
हा
बांधायचं जमत.
हा मग त्याला डॉक्टरच्या पेक्षा हे आपलं मित्रांनो हा जुना अनुभव, अनुभव महत्वाचा असतो कुठल्याही क्षेत्रात.
हो, आपल्याला अनुभव चांगला आहे. हॅलो,
त्यामध्ये आपला कलर तयार झालेला आहे हो का. डबड्यात डबड्यात कलर करून घेतलाय, हळदीचं केलंय मित्रांनो. आपली मेंढरं आता टोचून झालेली आहेत सगळी हो का.
तुम्हाला म्हणते मी
हो का, झालं नातोता त्यांनी मित्रांनो टोचली. काय याची होती लस?
देवीची देवीची
हा, हीच टोचायच लागते ना.
टोचावंच लागते सहा महिन्यांनी.
हा, सकाळचा स्वयंपाक झालाय चालू. आता आपली आई बी होती मित्रांनो कामाला कलर लावायला मेंढरात, आणि त्यामुळे झालाय उशीर जरा. आता भाकरी बनवून घेते आपल्या नाही का. जरा उशीरच झाला स्वयंपाकाला, मेंढरा मेंढरांना बी लस टोचायची होती, लस आणाय झाला उशीर, आणि त्यामुळे स्वयंपाक आपला उशीर. पण आता आई आवरेल चांगलं पटापटा. कालवण काय आहे हे?
आज कांद्याची चटणी केली या.
आज बी कांद्याची चटणी खायला मस्त लागते पण
हा खायला भारी लागते म्हणूनच कांद्याची चटणी आवडीने खाते. कांद्याची चटणी माणसं
हा. हो का, चांगलं परतू परतू घेतलंय ना.
नुसतं तेलात
हम्म, तेलात परातलंय आणि मसाला टाकलाय.
झाली चटणी. पाणी टाकल्यावर नाही बराबर होत, नुसतं तेलातच शिजवून घ्यायचं.
मित्रांनो हे आपलं बघा काका ह्यांच्या शेतात आता आपली मेंढरं आलेली आहेत हो का इकडं. आणि दादा आपल्याला काकांचं सारखं सहकार्य असतं काय हो?
असतं ना काकाने काय हे चाराय
हा हा इकडे मेंढरा आल्या मित्रांनो. आपल्याला ह्यांच्या शेतात आपण बकरी बिकरी बसावतो. काकांचं नाही का सा इकडं आलं ना सारखा आधार असतो आपल्याला. मेंढरांना आता सुबाबळीचा पाला पाडलाय, सगळी पाला खाते ते दादांनी पांगावलाय. हो ही आपली सुबाबळ. हे जे मालक आहेत ना ते म्हणलं आता आपल्याला हे वावर नीट करायचे, त्याकरता ही जी आपली सुबाबळीना बांधावली हिला छाटा जरा नाही का, तर तिला तोडले मित्रांनो. आणि तो दादांनी हे फांट पांगावले ते सगळे हिकून हिकून. तर मेंढरं सुबाबळीचा पाला खाते ते. आता सरतोय का नाही काय माहिती, पण खातेल मित्रांनो, कारण का सुबाबळीचा पाला लय आवडीचा असतो. बराच पडलाय ना हो का हिथून तसा तिकडून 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 बरीच मोठी सुबाबळ होती. साप बघा मित्रांनो, हो साप, पाण्यातला साप कसं तरंगलाय. तो का गेला तो का. आपली मेंढरा आले ते वड्याला. हो का वड आटले मित्रांनो. आता अजून लय झालं पंधरा दिवस, पंधरा दिवसात तर पार मोकळं होतेल वड. मेंढरांना आता कुठं आणलंय बघा. इथं मित्रांनो जरा व्हायचं यालेत गारवेल नाही का, छोटासा वाडा आहे आणि तिथं फुटलेलं गारवेल. हा हा दाखवतो दाखव, दादा म्हणतात वरून याला दाखव. मित्रांनो गारवेल आहे, शेरड मोर गेले ते, मागं थोडीशी मेंढर राहिले ते. तर मित्रांनो आता आपलं मेंढरातलं काम बेम झालेलं आहे नाही का, सगळं काम बेम आवरस तर जरा अंधारच पडतो. पण आता कसं आहे दिवसभर मेंढरं बिंढरं चारून आणली, एवढी काय दिवसा मेंढरं चारतानाची शूटिंग काय घेता नाही आली, मोबाईलला चार्जिंग नव्हती, सकाळी बी लाईट लवकर गेली आणि त्यातून व्हिडिओ व्हिडिओ सोडून चार्जिंग संपलेली, त्यामुळे एवढी काय शूटिंग नाही घेतली. पण मित्रांनो आता कसं संध्याकाळचं आई काय जेवण बिवण बनवते ते आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आहे मग काय आज भाजीचं नियोजन?
आज वाईस थोडस बेसन बनवायचंय,
पिठलं भाकर.
पिठलं भाकरन दोन चार म्हणलं बटाट्याची भजी काढाव.
हा मित्रांनो जुनं सगळ्यात जुनं वराडा बिराडांचं खाणं म्हणलं तर पिठलं भाकर. काय काय
हा
पिठलं भाकर एकदम साधं सोपं खायला बी मस्त चविष्ट लागतं.
आता काय हिरव्या मिरच्या नव्हत्या, मग आता काय वाळलेल्या मिरच्या आपल्या हिरव्या आणलेल्या त्या वाळल्या, मग आता त्याचं देठ बीट काढून ठेवलं, आता तेच घेते व्हायचं वाटून.
हे भाज्यासाठी का बेसनासाठी?
दोन्हीसाठी वाईस भाज्याला टाकायचं, वाईस त्याला बी ठेवायचं.
हा मित्रांनो पिठलं भाकर म्हणलं पाहिजे, पण ते बेसन बेसन आता कलियुगात काय बेसन भाकर बेसन भाकर, आणि जुनं काय आहे पिठलं भाकर पिठलं भाकर.
हा पहिली माणसं म्हणायची खवायचं पिठलं न भाकर.
हा आई वाळल्याला वाटाय बी जरा ताणच होत असेल हा?
हा होत ना.
वल्ल्या मिरच्या लगेच सनसना होत असेल.
हा,
मिरच्या पार वाळल्या ते मित्रांनो, आणि त्यात लसूण बी घातलाय. पण मित्रांनो साधं सोपं पण खायला चविष्ट लागणार एवढं मात्र नक्कीच. त्यात आई पाणी टाकू टाकू वाटते.
थोडीशा पाटीची सवय लागली तरी मजबूत बराबर होतंय वाटून. एखाद्याने बल खाली सांडावला.
हा तेवढ्यातली तेवढ्यात बरोबर बघा. आज तर काय खाली हातारलं बी नाही, पण आपलं बराबर तिथल्या तिथं तिथल्या तिथं सवय लागली ना मित्रांनो.
आता आता याची चांगली बुकणी वाटून झाली.
एक हा बुकटी तर ते कसं असतं, एखाद्या गोष्टीत आपण परफेक्ट झालो ना मित्रांनो, चांगलंच परफेक्ट होतो.
हा, लाल मिरच्याची ठुली वाईज बेसन करायला. आणि बाकीच्याची आपली दोन चार भजी काढायची. आम्ही तिघ जणच आहे, तिघाला किती लागतंय.
हा
आता थोडीशी हळद टाकून घ्यायची ह्याच्यात.
मिक्स करते काय आता?
हा, आता हळद टाकून बेसन पीठ कालवून घेणार आहे.
आणि बटाटा कावा टाकणार?
बटाटा नंतर
आधी बेसन करणार का भजी?
भजी
हा हा हा
त्याच्याच तेल राहिलेल्यात करायचं बेसन थोडस भातासंग खायला.
सगळं टाकून झालंय वाटीत आणि आई घेते कालवून. असं सगळं मिक्स झालं पाहिजे मित्रांनो.
तर असं कालवून ठेवल्या म्हणलं तवर पीठ भिजन व्हायचं.
हा तवर बटाटे चिरून घ्यायचं.
बटाटा चिरून घेते तवर पीठ भिजायला.
आणि बटाटा कसं आहे, गोल चिरणार का कसं?
हा असं चिरायचं गोलच बरोबर.
हा मित्रांनो चकल्यासारखं करून मग ह्याच्यात बुडवून सोळ तळून बघू खाऊन बिवून कसं लागतंय टेस्ट बिस्ट.
हा
पहिल्यांदाच खाईल बटाट्याची भजी.
हा ना, आपण बी पहिल्यांदाच करते. एक एक हळूहळू सवय लावायची करायला.
हळूहळू शिकायचा.
हा, आता या कढईला चांगली माती लावून घ्यायची. या काळी नाही होत म्हणजे माती लावल्यावर घासाय नाही लागत लय, नाही तर सरपणावर लय भांडी काळी होते.
आपलं नुसतं माती निघली की झाली चकाचका.
हा, आता तवर चांगला जाळ घालायचा चुलीला, का तर तवर नेमकं बटाटा चिरस तर तेल तापल. उन्हाळ्याचं काय नाही, पण पावसाचं लय हाल. पावसाचं पाणी गेल्यावर काय पेटत नाही लवकर चूल. उन्हाळ्याची काय एकदा पीठ धरला की मग लय तापत, पण पावसाचं किती सरपण घाला तरी ते ओलच. चुलीला चांगला जाळ लागलाय, त्याच्या कढई घ्यायची ठेवून. आता कढई तवर तापल.
कडे तेल टा तापायला तेल ठेवायचे तवर. आता चांगलं तेल घेते टाकून. तवर चांगलं तेल तापवलं आता. तवर चांगलं बटाटा चिरायचं. आता हे बटाटा चिरून घेते भजी काढायसाठी.
चकल्या झाल्या तयार.
हे बटाटा चांगलं खळाखळा धुवून घ्यायचं ते. आता पहिल्या पाण्याने धुवून घेतलं, परत एका पाण्याने धुवायचे. दोन पाण्याने त्याला चांगलं धुवून घ्यायचे. मोठ्या ताटलीत काढून घेते धुवून. बटाटा चांगलं धुवून चिरून झालं तवर चांगलं तेल गरम झाले. आता ते एक एक चकल्याची भजी काढून घेऊ ह्याच्यात. अशी सोडून घेते एक एक भजी आता. न खायचे ते आवडीने.
पहिल्यांदाच काय काय आतापर्यंत पहिल्यांदाच ट्राय हा.
हा पहिल्यांदाच.
तर बघूया मित्रांनो, पहिल्यांदाच आहे आपलं, पण कशी काय लागते आलं आणि कशी काय होते ते तुम्हाला नक्की सांगणार आपण खाल्ल्यानंतर. आणि असं नसतं मित्रांनो, माझे आपलं दादा बिदा जरी तुम्हाला म्हणत असलं ना खाऊन बाबा जरी चांगलं नसलं तरी चांगलं लागते, पण आपलं तसं मिस्तर नसतं मित्रांनो, चांगलं नाही लागलं की नाही लागलं. कशी काय तळते ते आपली बटाट्याची भजी मित्रांनो, मला तर वाटतं कांद्याच्या भज्यापेक्षा एकदम भारी बनते ते तर पहिल्यांदाच आहे. पण काय आता बघूया खाल्ल्यानंतर कळल. बटाटा आई पण बटाटा ह्यात ही होतील का, शिजतील का?
हा
<laughs> गरम गरम तेलात त्याला काय होते.
आता सकाळी एक बटाटा घातला होता कांद्याच्या चटणीत, तर नुसता वाफव कसा शिजला होता, कसली चटणी झालती.
हा हा मस्त शिजलेला, एक नंबर.
आता ही भजी चांगली तळून झाल्यात बटाट्याची. आता या काढून घ्यायच्यात त्याला.
कशी काय आहेत आपली वाड्यावरची बटाटा भजी मित्रांनो. मित्रांनो पहिल्यांदा वाड्यावर ट्राय केले नाही का ही बटाटा भजी, आणि एक मी खाल्ले बी मागाशीच, मला राहवलं नाही खाल्लं तर भारी लागले. आता सगळी खात्याला तवा सगळ्यांकडून माहिती घेऊ कसं काय लागतंय ती.
आता भजी झाली, आता थोडस बेसन करून घ्यायचे.
तर आपलं बेसन आता कढाई घातले मित्रांनो, मस्तपैकी बेसन तयार होते बघा. आणि आता आपण करणार आहे जेवण. तर मित्रांनो आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे. ही आपली भजी, त्यासोबत बाजरीची भाकर आणि हे आपलं मित्रांनो पिठलं. तर हे आहे आपलं आजचं वाड्यावरचं जेवण. मित्रांनो खायला एवढं भारी लागतं ना पिठलं भाकर, क पूर्वीच्या लोकांना बी माहीत असेल, आणि आताचे कोणी खाल्लं तर खाल्लं नसेल तर करून खावा, कारण का तर खाल्ल्यानंतरच चव कळते. तर पिठल्या भाक भाकरीसारखी चव कशाला नसते मित्रांनो. तर मित्रांनो आता मस्तपैकी आलो इकडं झोपायला. तर आता एक ब्लॉग एडिटिंग करायचा, उद्यासाठी एक ब्लॉग एडिटिंग होणार आणि नंतर मग आपण झोपणार. तर आजचा ब्लॉग कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा, आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.